दिखाता है, देखो ये देखो 40 कैरेट.
अच्छी का?
हाँ, ये देखो 9 तारीख की 361 खाली करून आलो.
सुपर का?
गुवाहाटी ऐसाच माल होता ना, गुवाहाटी का लोकल केला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सायंकाळचे वाजले 5 वाजून जवळपास 35 मिनिटं झाले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो जर बघितले तर दररोजच्या सारखी जवळपास या टायमाला पण जवळपास 2 ते 4 लाईन इतकी आवक आहे. जाऊन बघू सरासरी मंडीत आता काय भाव चालू आहे 20 किलोसाठी. मित्रांनो आवक बऱ्यापैकी आता जवळपास पहिल्यासारखी आवक येऊनही राहिली, आवक कमी व्हायला सुरुवात झाली. बघू मंडीत जाऊन सरासरी काय चालू रेट. मंडीत गर्दी बऱ्यापैकी मित्रांनो, बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय चालू आहे आता. दिला नाही का? काय भाव मागितलं?
300 रुपये.
300 रुपये. कुठला माल आहे?
300 350 चालू आहे माल.
कुठला माल आहे?
शेवगा सातारा.
कुठला माल आहे काका?
आम्हाला पैसे द्यायचे, आम्ही बाहेरचे नाही.
कुठला माल आहे?
घेऊन.
काय भाव मागितलं?
ते 350 रुपये म्हणून राहिले.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही 200 रुपये, ए म्हणजे ते काय 200 रुपये मागू राहिले बाबा मला असं.
हा का?
माल दाखव कसा आहे.
तुम्हाला अपेक्षा किती आहे?
माल असा आहे, माल हे बाई हे असा आहे.
काय भाव चालला?
200 रुपये मीडियम आहे.
तुमची काय अपेक्षा काका?
आमचं काय 300 रुपये गेला पाहिजे अशी अपेक्षा आहे. बाकी चालू आहे 300.
मंडी काय चालू आहे सरासरी बघितलं तुम्ही? 300 रुपये पर्यंत मीडियम.
खाली करायचा आहे म्हणजे मीडियमचा भाव.
हां हां. कुठला माल आहे?
सोनजांब सोनजांब.
सोनजा. कुठला माल आहे काका? कुंभारी.
मोडी मोडी.
काय भाव दिला?
अजून काही मागूच नाही राहिले, काय करायचं?
मागितलं नाही का अजून?
नाही ना, पाच येत्या पाच जात्या.
ठीक आहे. काय भाव मागितलं भाऊ आज?
आमचे 71 रुपये, 371.
371. नवीन आहे का?
नाही नाही, जवळजवळ 11-12 खोड आहे.
ठीक आहे. आणि मीडियम?
मीडियम.
मीडियम काय भाव मागितले?
मीडियम चालू आहे ना 350.
300 पर्यंत, 325.
हा,
ठीक आहे चालेल. काय भाव मागितलं काका?
अरे इकडे भेटू दे पहिले त्याच्यात साडेतीन.
350. कुठला माल आहे?
पोराट.
दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली?
आई 375 पर्यंत.
जायला पाहिजे. कुठला माल दादा?
चितेगाव.
काय भाव मागितले?
371.
371. दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली आज?
371 खाली व्हायला पाहिजे. इकडे 371 मागा त्या नसतं, तिकडे जाऊन 320 330 ने खाली यात.
हा ना. हा. कुठला आहे माल?
चितेगाव.
चितेगाव.
सिगरेट प्यायचा आणि दम द्यायचा खाली.
कुठला माल आहे का? कुठला माल आहे?
पालखेड बांधारा नाही चालू आहे अजून देखाड पकड.
दिला का? काय भाव मागितले?
40 आणि 55, 340, 355 चालू आहे.
चालू आहे का?
हा, तडजोड आम्ही लावतोय 400, 381 होत्या, पण ते काय बळजबरी चाललाय कारभार.
तडजोड चालू आहे. हा का?
10 रुपयाची कसरत आहे, तिकडे जाऊन 20 रुपये बंद करत्या, 20 रुपये कमी.
कुठला माल आहे? माल कुठला आहे?
पालखेड बांधारा.
पालखेड बांधारा.
हा, 20 रुपये कमी कर.
ठीक आहे. प्लॉट कसे तिकडे? प्लॉट आहे का अजून?
प्लॉट जोरात आहे, चांगले.
चांगले आहे प्लॉट? किती दिवस चालतील साधारण?
अजून तर 1.5 महिना तर पुढे गेलाच नाही.
हा ना.
इकडे काय
हो, काय
का हो मागित आज काका?
ते म्हणते 360 रुपये.
तुमची काय अपेक्षा आहे?
400 रुपये गेले पाहिजे.
400 रुपये. सेठची मंडी काय चालू आहे आता?
मंडी चालू है भाऊ, 450 पर्यंत चांगली.
450. सुपर माल का? मग लोकल काय चालू आहे?
आता आपली आपली मंडी. हा, लोकल 325, 350.
लोकल काय चालू आहे? 325. कुठला माल आहे भाऊ?
मुखेडचा आहे.
काय भाऊ, म्हणजे किती कुठे आहे आपले?
तिसरा गोडा आहे.
ठीक आहे. अरे म्हणायचे ना?
अरे मान प्लॉट चांगले आहे आमचे, म्हणजे साधा आवरलेच जवळजवळ.
प्लॉट कसे आहे तिकडं? हा ना, किती दिवस चालतील तरी अजून साधारण?
अजून काय 2-4 पुढे होतील चांगले.
बस, नंतरचे प्लॉट आहे का जुलैमध्ये?
नाही, नंतर काहीच नाही.
नाही ना?
नाही नाही, नंतर प्लॉटला फुलकळीच नाही डायरेक्ट, ॲव्हरेजच नाही येणार.
फुलकळी नाही, म्हणजे ॲव्हरेजच निघणार नाही. का वाटतं ऑक्टोबरमध्ये मार्केटचं काय चान्सेस वाटत आहे?
आता काय आपल्या इथे थोडं राहतं, ते ते ठरवतील तेव्हा मार्केट राहतं का आपण ठरवतो?
बरं, पण माल नाही ना आला तर 100%
माल नाही राहिला तरी ते ठरवतील. आता कुठं माल आहे, ते ठरवतील तेव्हा मार्केट राहील ना.
हा ना. बाकी ठिकाणी म्हणजे काल परवापासून नाशिक इकडं तिकडं मार्केट 450-500 रुपये चालू आहे.
ते दाखविले फक्त 450-500 रुपये.
नाही ना, जाऊ राहिलं नाही हो जात, आपल्या इकडंच कमी आहे आज मार्केट.
तिकडे घेता थोडी ते 450. आपल्या इकडेच कमी आहे का?
हा, असा विषय. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
करायचं नाहीये.
मास्टरजी, काय चालू आहे आजची रेंज?
काय एक नंबर 400,
मंडी एक नंबर 400 चालू आहे का? दोन नंबर
मीडियम आहे 321, 25, 40 ते हा 350.
350. ठीक. कुठला माल आहे दादा? माल कुठला आहे? काय भाव दिला? काय दिला? 400 रुपये.
60 आहे का?
काय भाव मागितलं शेट आज? काय चालू आहे मंडी?
मंडी चालू 3, 3.25, 3.5.
कुठला माल दादा?
वडनेर.
वडनेर. दिला का?
नाही दिला अजून, चालू आहे भाऊ.
काय भाव मागितलं?
ते काय 140 म्हणून राहिले.
340.
हा, 340, सॉरी.
हा,
हाँ, अरे ये इसको पट्टे दिखाता था, देखो ये देखो 40
140 में हो गया मेरा.
आजची का?
कैरेट. हाँ, ये देखो 9 तारीख है, 361 खाली करून आलो.
सुपर का?
अरे गुवाहाटी ना
गुवाहाटी असाच माल होता ना, गुवाहाटी का लोकल केला ना भाऊ.
लोकल गेला का?
हे आमराव आलेला लय झालं बरं का भाऊ.
काय लोकल काय?
कुठला माल दादा? कुठला माल? काय भाव दिला तो? बा खाली गेला का एक्सपोर्टला गेला का? काय भाव दिला? 421 रुपये. हा काय भाव मागितला लोकल?
341 मागून गेला.
ठीक आहे. कुठला दादा माल? माल कुठला आहे?
सोन आमचं
सोनजांब. काय भाव मागितला आज?
311.
311. साव काय भाव मागितला भाऊ आज? साव
425 400 माहिती.
425. कुठला माल आहे? आणि आर्यमान
अरे मन मागितला 71 मागितलं.
371. ठीक. काय चालू आहे मंडी सावलची काय आज?
मेरे को भी एक मंडी का भी आया मंडी में 350.
साव काय लिहिले? 350.
हाँ.
ठीक आहे, चालेल.
हा, आज 300, 350, 375.
काय रेट चालू आहे भाऊ आज? कुठला आहे आपण माल? कुठून आले?
माल याचा आहे, पालखेड मिरची.
पालखेडचा. प्लॉट कसे आहे तिकडं?
प्लॉट निम्मे आवरलेले, निम्मे बाकी आहे अजून.
जुलैमधले लागवड आहे का जुलै?
जुलै मध्ये थोडं संपत आले, निम्म्यापर्यंत आले.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
कुठला माल दादा? काय भाव दिला? आता आले. काय भाव मागितलं मग? नाही मागितलं. काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे? 350 रुपये. किती कुठे आता साधारण ते? 12 तर. हा नवीन आहे का मधला? ठीक आहे. हा द्यायचं ना एक्सपोर्टला द्यायचं ना मग? एक्सपोर्टचे काय पावती चालू आहे आता? 421 रुपये. म्हणजे 400मध्ये होईल का मग खाली? ठीक, चालेल, चला.
हे माझा बाप.
काय मागू राहिले आज तुम्ही?
काय 321 मागितलं ना मी.
दिला नाही का मग?
नाही म्हटलं काका आज.
350. काही 325.
350 रुपये, 325 रुपये पर्यंत. काय अपेक्षा आपली आज, काय जायला पाहिजे?
341.
काय वाटतं बा, मार्केट वाढेल का नाही हो काही?
काय मग आता मला संपले, मग आता काय?
माल संपले म्हणूनच म्हणतोय मार्केट वाढायला पाहिजे, पण मग काय असं रिस्पॉन्स भेटा ना मार्केटकडून.
आता आमच्या देवळा तालुक्यात तर काय नाही राहिलं.
सगळं आवरलं का?
आवरलं सगळं करायला.
ठीक आहे, चालेल, चला.
एक दोन पुढे होतील.
हा ना, मिडियमच झाले बुवा आता.
हा. मॅडम चालेल.
खर्च फिटले का यावर्षी? खर्च फिटले म्हणजे लेवल लागली बा जवळपास.
काय जमतेम.
ठीक आहे, चालेल, चला.
एक दोन पावती पडते अंगावर.
हा ना, ठीक. कुठला माल दादा?
वडोळी भुई.
काय भाव दिला? काय काय भाव मागितला?
दिला नाही अजून. 371.
371. ठीक. लोकल ना? कुठला माल आहे? दिला नाही? नारायणगाव. काय भाव मागितला आज?
371 न मागू राहिले.
371. शेठजी आले बा आता, 400 लावून देतील बा.
350 रुपये आपला.
हायस्ट.
आम्हाला पडलं मागच्या वर्षाची कसर काढायचं, कारण मागच्या वर्षाचं पावडरचं बिल या वर्षी द्यायचं आहे.
हा ना, हा ते बरोबर.
बिल वसूल झालं ते आता न्यायचे काम झाले.
खर्च खूप झाले हो, खर्च भरपूर झालाय टमाट्याला.
खर्च भरपूर झाला ना. खर्च काय आता, खर्च याला खर्च कमी नाही ना.
बरोबर. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून काय प्लॉटला पाहिजे असं या वर्षी फळ नाही, काही नाही.
ॲव्हरेज नाही का ना?
ॲव्हरेज कमी या वर्षी.
खर्च किती साधारणतः?
भाव आहे पण खर्च भरपूर आहे.
एकरी किती खर्च येतो साधारण?
एकरी सरासरी किती खर्च येईल?
एकरी लाख रुपये खर्च आहे.
लाख रुपये. ॲव्हरेज नाही निघू राहिले का यावर्षी? झाले का वसूल? झाले का वर्षी? वसूल झाले का नाही मग खर्च?
नाही नाही, अजून
खर्च पण नाही झाले. म्हणजे या भावातही बी परवडत नाही बा तसं पाहायला गेलं तर.
वसूल जाय व्हायची वेळ आली, प्लॉट संपत आले असं.
शेतीमालच असा आहे.
हा ना, ठीक आहे, ठीक.
शेतीमालच असा आहे.
सगळीकडून हेच राहत. ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल दादा?
वडनेर भैरव.
काय भाव दिला? काय भाव मागितला आज?
चालू आहे अजून शेटचा काहीतरी विषय चालू आहे.
शेठजी काय म्हणा? 351.
351 शेटनं पावती लिहून दिली.
तुम्ही काय सांगितले?
आम्ही 391 रुपये.
91 रुपये. ठीक. गुवाहाटी का?
गुवाहाटी दुसऱ्याच कोणाचं माल आहे आर्यमान वर.
हा, जोरात माल. काय भाव दिला? काय भाव? 325 रुपये. ठीक.
10 दिवसात 1000 रुपये.
हा ना मित्रांनो, जवळपास 6 वाजले आणि जर मंडी बघितली तर 2 ते 3 लाईन आहेत की गर्दी मंडीमध्ये. 350 रुपयापासून तर 400 रुपयेपर्यंत चांगले माल जाऊ राहिले आणि एक्सपोर्ट माल आहे बांगलाचे, ते 400 रुपये 421 पर्यंत खाली झाले आज. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. सगळ्यांपर्यंत अपडेट पोहोचवाई मित्रांनो. धन्यवाद.